प्रतीक्षा, आज काय बनवतेस?
chicken rassa. लागणारे इंग्रेडियंट्स आहे चिकन, बटाट, कांदा, खोबरं, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, टमॅटो, हळद, मसाला, मीठ, जिरं, खडे मसाले. सो सर्वात आधी आपण खोबरं, कांदा, मिरची आणि लसूण भाजून घेऊया. छान भाजून झालेलं आहे. आपण आता पेस्ट करून घेऊया. जिरं, आलं, खडे मसाले, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी. तेल तापलेलं आहे, आता कांदा टाकूया. कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आता टोमॅटो टाकूया आणि थोडंसं मीठ. टोमॅटो गळलेले आहेत. आता आपण पेस्ट टाकूया. आता हळद, मसाला, मीठ टाकूया. ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. आता चिकन आणि बटाट टाकूया आणि सर्व छानपैकी एकत्र करून घेऊया. आता आपण 2 मिनिटं झाकण देऊया. आता आपण पाणी ऍड करूया.
भाजी झालेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया.